नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि आता लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास परत एकदा सुरुवात होणार आहे. परंतु डिसेंबरचा हप्ता नेमका कोणत्या लाभार्थ्यांना मिळणार आहे, तर त्यासाठी आपण पात्र आहे किंवा नाही, आणि जर पात्र नसेल तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला कळेल की नेमके आपल्या खात्यावर या योजनेचे हे पैसे जमा होणार आहेत किंवा नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती आहे. बऱ्याच ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे तर त्यांच्या खात्यावर 3 ते 4 महिन्यापासूनचे जे काही पैसे आहेत तर ते जमा झालेले नाही. त्यामुळे सगळे लाभार्थी या योजनेच्या लाभापासून वंचित आहे. त्यामुळे जे काही उर्वरित पैसे आहे तर ते आता 23 डिसेंबर पासून लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तर मित्रांनो, याच्या अगोदर पण 20 आणि 21 डिसेंबरला अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले आहे. अनेक जिल्ह्यातील जे काही लाभार्थी आहेत तर त्यांनी कॉमेंट्स करून आपल्याला कळवलेलं पण आहे की आमच्या खात्यावर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे जे काही 3000 रुपये आहेत तर ते जमा झालेले आहे. त्यामुळे आता जे काही उर्वरित पैसे आहेत तर ते या 23 डिसेंबरला म्हणजे सोमवारपासून जमा होणार आहे. तर ते यासाठी, कारण आता उद्या रविवार आलेला आहे, सगळ्या बँका बंद असल्यामुळे खात्यावर पैसे जमा होऊ शकणार नाही. त्यामुळे आता सोमवारपासून परत एकदा महाराष्ट्रातील सगळ्या जिल्ह्यामध्ये, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये या योजनेचे पैसे अजून लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा झालेले नाही तर त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होऊन जातील. तर मित्रांनो, जर अजूनपर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नसेल तर या व्हिडिओच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये एक कॉमेंट्स करा आणि नेमके कळू द्या की किती लाभार्थी असे आहे की ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. तर एकदा कॉमेंट्स करा. त्याचबरोबर या व्हिडिओला काय करा, एक लाईक करा. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो की आता चिंता करू नका, 23 तारीख म्हणजे सोमवारपासून उर्वरित सगळ्या जिल्ह्यातील लाभार्थ्यांचे पैसे त्यांच्या खात्यावर जमा होऊन जातील. त्यानंतर मित्रांनो, आता बघूया आपण की नेमकं हे जे बातमीमधील 408 कोटी 13 लाख रुपयाचा जो काही निधी आहे तर तो नेमका कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तर बघा, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे की संजय गांधी निराधार योजनेतील जवळपास 12,36,000 तर श्रावणबाळ योजनेतील 14,79,000 लाभार्थ्यांसाठी डिसेंबर महिन्यातील अनुदानासाठी 408 कोटी 13 लाख रुपयाचा निधी वर्ग केला आहे.
बघा, तो तातडीने बँकेत वर्ग करून लाभार्थ्यांच्या खात्यावर वर्ग करावा असे आदेश देण्यात आलेले आहे. तर मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारचे आदेश दिलेले आहे. तर त्यानुसार आता जो काही डिसेंबरचा हप्ता आहे मित्रांनो, तर तो हप्ता आपल्याला 1500 रुपये मिळणार आहे. परंतु यासाठीचा जो काही निधी आहे तर तो बँकेकडे हस्तांतरित करण्यात आलेला आहे, जवळपास 408 कोटी 13 लाख रुपयाचा. आणि तो निधी आता आपल्याला जो काही ट्रान्सफर होणार आहे तर तो DBT मार्फतच ट्रान्सफर होणार आहे. त्यामुळे आता तहसीलदार त्याचबरोबर जिल्हाधिकारी यांच्याकडे आपल्याला जाण्याची गरज नाही किंवा त्यांची वाट बघण्याची गरज नाही. तर या मधल्या साखळीमुळे बराचसा वेळ जातो आणि लाभार्थ्यांच्या खात्यावर वेळेवर पैसे जमा होत नाही. त्यामुळे तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने जो काही 19 डिसेंबरचा जो काही GR काढलेला होता तर त्या GR नुसार आता हा 408 कोटी 13 लाख रुपयाचा जो काही निधी आहे तर तो डायरेक्ट DBT मार्फत लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. आणि या संदर्भातील हे काही 408 कोटी 13 लाख रुपये आहे तर ते SBI कडे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने पैसे वर्ग पण केलेले आहेत. आता आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे आणि ते DBT मार्फत. म्हणजे जे काही तहसीलदार आहे, कलेक्टर आहे, याच्या अगोदरच्या प्रणालीमुळे बराचसा वेळ लागत होता आणि वेळेवर हे पैसे जमा होत नव्हते, परंतु आता मात्र हे पैसे लगेच जमा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो आता चिंता करू नका, काळजी करू नका, आपल्या खात्यावर लगेच DBT मार्फत हे पैसे जमा होणार आहे. तर आता मित्रांनो हे पैसे नेमके कोणाकोणाच्या खात्यावर जमा होणार आहे की ज्या लाभार्थ्यांचं आधार मॅपिंग आहे, हे लक्षात घ्या. मी अगोदरपासून सांगत आलेलो आहे की आपल्याला काय करायचं आहे की आपलं जे काही आधार नंबर आहे तर तो बँक अकाउंटला लिंक करायचा आहे. आपला जो काही आधार नंबर आहे तर तो बँक अकाउंटला लिंक करायचा आहे, तरच आपल्या खात्यावर हे जे काही पैसे आहे तर ते DBT मार्फत जमा होऊ शकतात. त्यामुळे अजूनपर्यंत जर आपण आपलं जे काही आधार नंबर आहे बँक अकाउंटला लिंक केलं नसेल तर ते लवकर करून घ्या, सोमवारी केलं तरी चालेल. तर मित्रांनो यासाठी काय करायचं आहे आधार मॅपिंगसाठी की आपलं जे काही आधार कार्ड आहे तर त्याची एक झेरॉक्स करा आणि ती झेरॉक्स बँकमध्ये घेऊन जा, ज्या बँकेमध्ये आपलं अकाउंट आहे तिथे, आणि तिथल्या कर्मचाऱ्यांना सांगा की माझ्या अकाउंटचं आधार मॅपिंग करायचं आहे. तर ते एक फॉर्म देतील, तो फॉर्म भरून घ्या आणि तो फॉर्म भरून घेतल्यानंतर तो फॉर्म तिथे जमा करा, त्याच्यासोबत आधार कार्ड जोडून द्या, म्हणजे लगेच आपलं <clears throat> जे काही आहे तर ते आधार मॅपिंग होऊन जाईल. त्यामुळे आपल्याला हा जो काही डिसेंबरचा हप्ता आहे जो DBT मार्फत आपल्या खात्यावर जमा होणार आहे तर तो आपल्याला तात्काळ मिळून जाईल. ज्या लाभार्थ्यांनी याच्या अगोदर आधार मॅपिंग केलेला आहे त्यामुळे त्यांना काही अडचण येणार नाही, त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे डायरेक्ट जमा होतील. तर सोमवारपासून ही सगळी पैसे जमा होण्याची प्रोसेस सुरू होणार आहे. त्यामुळे आता फक्त ज्या लाभार्थ्यांचे आधार मॅपिंग झालेलं आहे तर त्यांच्या खात्यावर हे पैसे डायरेक्ट जमा होणार आहे.
तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.